मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा असंच काही हलकं फुलकं टेस्टी मुलांना नाश्ता देण्यासाठी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. वाटीभर मुगापासून नाश्त्याचे दोन प्रकार होतात, अगदी पौष्टिक. चला तर पाहूया. एक वाटी मूग आहेत जे मी रात्री भिजत ठेवले होते. हे पहा, मस्त असे भिजलेत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये दोन ते तीन तास भिजत ठेवा. आता मुगामध्ये मी पालक टाकले स्वच्छ धुवून आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे बारीक, मस्त रंग येतो आणि तसंही पालक पौष्टिक आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे रवा टाकला आहे. आता हे छान मिक्सरला परत एकदा वाटून घ्यायचं. हे पहा, या प्रकारे छान बॅटर तयार होतं. आता याला छान फेटून घ्यायचं आहे एकाच दिशेने. एक चमचा मी तेल टाकलं आहे आणि चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून आपण फेटून घेऊया, म्हणजे बॅटर थोडंसं हलकं होईल. हे पहा, या प्रकारे एक पाच मिनटं छान फेटून घ्या. त्याच्यानंतर मी थोडंसं बॅटर वेगळं काढलं आहे, त्याचे आपण उत्तप्पे बनवणार आहोत. आणि ह्याची इडली म्हणजे अर्धा चमचा मी बेकिंग सोडा टाकला आहे, इनो पण टाकलं तरी चालेल, कारण थोडीशी हलकी होते इडली. जर तुम्ही उत्तप्पा बनवणार असाल तर त्याला सोडा किंवा इनो वापरायची काहीही गरज नाही आहे. पण इडली आपल्याला थोडीशी स्पॉन्जी जाळीदार बनवायची असेल तर यात अर्धा चमचा बेकिंग सोडा टाका. हे आता आपण पंधरा मिनटं स्टीम करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण अजिबात सोडा किंवा इनो काहीही नाही घातलं आहे या बॅटरमध्ये. ह्याचे उत्तप्पे खूप छान लागतात आणि थोडंसं पातळसर पीठ केलं तर ह्याचे डोसेही छान लागतात, डोसेही तयार होतात. आता याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या टाकू शकता. मी कांदापात, थोडासा बारीक कांदा आणि टोमॅटो, वरतून थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलं आहे. तेल वरून टाकून घ्यायचं, म्हणजे ह्या भाज्या छान मऊ होतील जेव्हा परतल्यानंतर. हे पहा, मस्त असा उत्तप्पा तयार झालेला आहे. एरवी तुम्हाला रात्रीसाठी डिनरला काहीतरी हलकं खायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा. हे वजन कमी करण्यासाठीही फायदेशीर आहे. हे मी दोन उत्तप्पे तयार करून घेतलेत, मस्त झालेत. आता आपण इडली बघूया. एक पंधरा मिनटं स्टीम करून घेतल्यानंतर हे पहा, मस्त अशी फुगली आहे इडली. आता आपण अशी इडली चटणीसोबत खाऊ शकतो किंवा तडका मारला आहे मी ह्याला, तडक्याने अजून छान लागते. थोड्याशा लाल हिरव्या मिरच्या आणि तीळ कोथिंबीर टाकून घ्या. जसं आपण ढोकळ्याला तडका तयार करून घेतो त्याच प्रकारे हे पहा, मस्त अशा जाळीदार स्पॉन्जी इडली तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकाच बॅटरमधून मुलांच्या टिफिनसाठी दोन प्रकारचा असा नाश्ता बनवू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.